आज आहे शेवटचा संडे हे वर्षाचा. आमची गँग आहे, सूरज आहे इकडं, विनीत आहे, मी आणि आमचा विशाल.
विशाल.
अरे
हा?
तर
कुठे का जाऊ तयार.
एक पाहुणा आमचा घरात आहे, धीरज.
हा. त्याला विचारले ना अजून येतो का नाही, नाही तो रागवून राहिल नंतर.
तर त्याला जरा विचारलेच नाही, बघू आता ना पक्का शिवाय देईल परत विशाल.
चल फिराय तयारी कोण रे आलो तयारी का आम्ही.
लाभ बघितला, इकडून सुरत बसलाय, इकडून टर्न मारला त्यांनी.
एक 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 आलाय. हो.
थोडस जागा चेंज करणार आहे मी, थांब. तर हे गाईज, आम गोट्याने भजी आणलेलं आहे. इकडे कर ना फ्रंट कॅमेरा मादरचोद.
चला आता निघूया आता.
हा, भजी आणलेलं आहे गोट्याने, त्या मम्मीच दिली ती.
हम्म.
हा पालघर
सुरतला घेऊन जा, त्याला लय आवडते.
हे गोट्या खरा कुठं आणलं?
तर आता हा
तर मी खातोय
पालघर.
चाललं पालघरला आता.
भजी, एकदम ब- मस्त आहे, टेस्ट जबरदस्त आहे.
धीर्या पण आलाय.
आलं मी.
हे दोघं जण दोघं जण मागे आहेत, एक जेवून आलाय, त्याने काय घेतलेलं नाही खायला. तर आम्ही आता सुरुवात करतो.
हा भारी.
चला आता सुरुवात करतो, भेटतो तुम्हाला पुढे.
चला गाईज, आम्ही आता सुरुवात करतोय.
हा पाणी
काय
अरे अरे, एवढाच पण असतंय.
ते अडवलाय वाटेल. अडवलाय.
इथं आंघोळ करून जाणार आहेत पोरं आता मस्त.
किल्ल्याला भेटाय.
वातावरण बघा, व्ह्यू बघा, येऊ काय इकडं.
बघा,
तो बंगला बघा.
तो बुक केलाय.
त्या फोटो काढायचा तिथे बोटिंग मध्ये.
तो बुक केला आम्ही.
हे ना फुलं पण आहेत खूप.
तो हिचा आहे ना रे, झिरवाच आहे.
हम्म.
नाही नाही नाही, भूमीचा.
जिरवाला शोभल का तो? नाही.
चला पोहोचलेले आम्ही आता.
फायनल मित्रा,
ते समोर बघ, लय भारीशी.
गँग. हा देवाच्या ठिकाणी आलो आता सध्या आम्ही. जाऊया आता बघ.
तर मित्रांनो पोचलेलो आहे, बघू शकता
इकडून गेट बीटचा फोटो काढ नंतर या टाकायला.
फायनली आम्ही पोहोचलेले आहेत. बोल ना, बोल ना.
एंट्री गेट, एंट्री गेट बघू शकता, काय अतिशय सुंदर असं entry gate.
Ninety six kilometre
मनी नाही भाव म्हणे देवा मला
हे
आम्ही आलेलो आहे.
पाव. हे दोघं.
हे दोघं बघू शकता मंदिर. हे आमचा ऑब्जेक्ट ऑब्जेक्ट इथे आहे, नाही इकडे दुसरा ऑब्जेक्ट आहे.
तर बघू शकता काही व्ह्यू आहे मंदिरातला इकडे. आपण फोटोमध्ये बघितल्याप्रमाणे आपल्याला दिसतंय इकडे सर्व लोक वगैरे आहेत.
संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे.
इकडे थोडासा क्राऊड आहे, पण आतमध्ये थोडी एंट्री दाखवू तुम्हाला.
आणि इकडं इकडं वरती काम चालू आहे.
सोनू तुझे पडेल झाला पोरांचा आता आता चालल्यात पोरा. किती वाजल्यात आता? चाल सगळी चालल्यात. यो आहे पाचमाडचा मंदिर. तो आमचा धीराबाई, यांनी आज बागडा घालेल तेव्हा तो आला त्या आतमध्ये. बाकीची पोरं आहे ते आमची पार्किंग इकडे आहे.
याचं होट पेटलं म्हणून आला नाही.
प्रँक केलं, प्रँक.
भूमी तांडेल लोकांना आम्ही प्रँक केलाय थोडासा. नाही आम्हाला वाईट वाटलं, त्या आल्या होत्या पण आम्हीच गेलो नाही, जरा इमर्जन्सी होती आम्हाला. काय नाही, नेक्स्ट टाइमला येऊ तेव्हा डायरेक्ट कॉल करू आम्ही. ठीक आहे. विशालला लक्ष्मी सातवीने आली भेटायला.
अरे लक्ष्मी महालक्ष्मीला होती, पण भेटली असती.
हा ठीक आहे.
तिकडून झाला असता ना दोन्ही दर्शन.
हो, धीरजला कोण ना कोण
महालक्ष्मीची पण भेटली असती ना.
काय
हिरवा
नाही.
हिरवा.
ती चारोटीला आहे, हिरवा चारोटी ना.
हा ठीक आहे. पायल वरटा आहे तिकडं चारोटीला होती ती.
चारोटी. सगळा डानू एक कवर झाला असता.
हो, एकदाच झाला असता कवर.
सगळं जवळ जवळ होतं दारू मंदिर.
ठीक आहे, नेक्स्ट
एकच एरिया सगळा
नाही, नेक्स्ट टाइम आम्ही
टाइम नेक्स्ट
झाला असता.
पक्का येणार.
टाइम मस्त पैकी कोलॅब करू आम्ही. ठीक आहे मग.